माझं नाव प्रवीण सुर्यवंशी. मी जळगाव खानदेशचा आहे. जळगाव माहिती आहे ना? काय आहे तालुका, जिल्हा आहे, राज्य आहे, काय आहे?
काय रे? जळगाव.
हा, जळगाव काय जिल्ह्यांची नावं माहिती आहे का?
जिल्हा आहे की तालुका आहे असा प्रश्न आहे.
बोल बेटा.
तालुका.
नाही बेटा, जिल्हा आहे तो, तालुकाही आहे तसा परभणी जिल्हा आणि बरोबर.
आणि तालुकाही आहे. तिचं उत्तर पण बरोबर आहे. जसं परभणी हा आपला जिल्हा आहे, पण एक तो तालुका सुद्धा आहे आपला, आहे की नाही? तसं जळगाव हे मूळ जिल्हा आणि त्याच्यातला जळगाव सुद्धा तालुका.
जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव तालुका पण आहे आणि जळगाव तालुक्यातील किनोद नावाचं गाव आहे माझं, जे असंच तुमच्या जिल्हा परिषद शाळेचं जे वातावरण आहे तशाच वातावरणातून मी आलेलो आहे. आणि आमचा काळ जो होता त्या काळात श्रीमंताचं पोरगं आणि गरिबाचं पोरगं, म्हणजे मालक आणि नोकर जो असेल शेतात काम करणार, यांचे सगळ्यांची मुलं त्यावेळी एकाच वर्गात शिकवत किंवा एकाच शाळेत होती. आता तशी आमच्याकडे परिस्थिती राहिलेली नाही आहे. आणि तुमच्या शाळेच्या किंवा सरांच्या उपक्रमाशी मी यासाठी जुळलो किंवा मला इंटरेस्ट यासाठी वाटला की तीच परिस्थिती, तोच जो माझ्या बालपणीचा जो एन्व्हायरमेंट होता, वातावरण होतं, ते वातावरण मला इथे पाहायला मिळालं. ते इथे अजूनही, कारण आमच्याकडे परिस्थिती अशी झालेली आहे, जिल्हा परिषद शाळा ह्या ओस पडलेल्या आहेत पूर्ण आणि सगळे मुलं इंग्लिश मीडियम वगैरे या अशा ठिकाणी जात आहेत. ते काय शिकतायत तिकडे काय नाही हा नंतरचा संशोधनाचा भाग. माझं नाव प्रवीण सुर्यवंशी, मी जळगाव खानदेशचा आहे आणि समृद्धी प्रोजेक्टला पत्रव्यवहाराचं काम पाहतो. पत्रव्यवहार हा असा असतो की जे करस्पॉन्डन्स म्हणतो आपण, की जसं एखादं डिपार्टमेंट असेल, डिपार्टमेंट आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये जो पत्रव्यवहार होतो त्याचं मी काम पाहतो. जवळपास चार ते पाच वर्ष मी इकडे असेल आणि दोन महिन्यापूर्वी तुमच्या शाळेवर माझी व्हिजिट झालेली होती, सरांशी माझी भेट झाली आणि सर माझ्या मित्रांचे मित्रच निघाले. आणि नंतर तुमचं आनंदाचं झाड हे जे फेसबुक पेज आहे ते मी लाईक पण केलेलं आहे आणि तिथून तुमची ॲक्टिव्हिटी पाहत असतो. आज भेट येण्याचं कारण असं आहे की अचानक आमचं ठरलं की मी फ्री आहे म्हणून सरांनी माझी वेळ घेतली आणि आम्ही आलो. तसा एक प्रोग्राम आम्ही तुमच्याकडे करणार आहोत. तुमच्या सगळ्यांसाठी मी काही पुस्तकं ऑर्डर केलेली आहेत, काही दिवसांनी ती पुस्तकं आली तर आपण एक बेस्ट प्रोग्राम त्या ठिकाणी ठेवू. माणसाच्या उत्क्रांतीमध्ये इतिहासाच्या तुम्ही जो जो इतिहास तुम्ही वाचतात, मनुष्य अश्मयुगात होता किंवा त्याच्यात कसे कसे बदल झाले, तो काय काय गोष्टी शिकला, अगोदर कंदमुळं खात होता काय, तर ह्या सगळ्या गोष्टी आज तुम्ही ज्या ठिकाणी आहात किंवा हे घरं म्हणा किंवा हे सगळ्या गोष्टी, या इनोव्हेटिव्ह माइंड जो असतो म्हणजे संशोधन करणं, एखादी गोष्ट कळली त्याच्यावर प्रश्न विचारणं, मनात प्रश्न येणं, त्याच्यावर उत्तरं शोधणं, त्याच्यावर लोकांनी आयुष्य लावलेलं आहे. हा जो बल्ब आहे, बल्ब लाईट, तो कोणी बनवलेला माहिती तुम्हाला? लाईटचा शोध कोणी लावला?
Isaac Newton.
नाही, नाही. मनुष्य जन्म झाल्यावर मनुष्याच्या सगळ्यात अगोदरचा सोबती असतो, आईच्या व्यतिरिक्त सोबती असतो तो प्रश्न. आणि प्रश्न विचारून विचारून व्यक्ती त्याच्यावर जे प्रश्न पडले असतात त्याचे उत्तर शोधण्यासाठी जे लोक निघतात ते मग सायंटिस्ट होतात, त्याच्यामध्ये वेगवेगळे एक्सपेरिमेंट करतात आणि काहीतरी जगाला देऊन जातात. आज तुम्ही जे कपडे किंवा या सगळ्या काही गोष्टी आपण पाहतोय किंवा करतोय, ज्या काही गोष्टी आपल्या अंगावर असतील किंवा आपल्या आपले दागिने असतील, आपले कपडे असतील, या सगळ्या गोष्टी संशोधनातून किंवा त्या सायंटिस्ट लोकांनी निर्माण करून दिलेल्या आहेत आणि ते आपण पाहतोय. मनुष्याचा ज्यावेळी जंगलातून प्रवास सुरू झाला त्यावेळी त्याला सगळ्यात अगोदर गरज भासली ह्या गावावरून त्या गावाला जाण्यासाठी एक काहीतरी मार्ग मिळायला हवा, रस्ता. मग त्या रस्त्यांचे पायवाटा सुरू झाल्या. पायवाटांनंतर मग ते एखादं मार्केट डेव्हलप झालं, डेव्हलपमेंट झालं, ते मार्केट डेव्हलप झाल्यानंतर म्हणजे बाजार म्हणतो ना आपण, आठवडे बाजार, तो बाजार व्हायचा. त्या बाजारात मग आज त्या बाजाराला रोज रोज किंवा आठवड्यातून न येता आपण तिथेच राहावं, तिथेच वसाहत निर्माण करावी, अशा या गोष्टी घडलेल्या आहेत. तसं तुमच्याकडे आता एक मोठा मार्ग येतोय, समृद्धी महामार्ग. हा समृद्धी महामार्ग जवळा जिवाजी गाव आहे तिथून तर मारवाडी कुंभारीपर्यंत हा मार्ग हा भारतातल्या टॉप महामार्गांपैकी महामार्ग असेल. म्हणजे त्या महामार्गावर सिक्स लेन रोड येतो, सहा सहा पदरी, म्हणजे या बाजूला तीन आणि त्या बाजूला तीन, अशा सहा पदरी महामार्गाचं काम इथे सुरू होणार आहे. आणि तिथे ज्या बेसिक गोष्टी जसं मुरुम असेल, सिमेंट असेल, दगड असेल किंवा खडी असेल, ॲग्रिगेट म्हणतो आपण. खदानी पाहिले तुम्ही आडगाव दराडेला? हो हो. तर त्या हा तर त्यांच्या सगळ्यांचा अप्रुव्हल घ्यायचं काम माझं आहे. आणि ह्या क्षेत्रामध्ये खास करून इंजिनियर्स लोक जास्त करून येतात. इंजिनियर्स असतात, I T I holder असतील. आता तुमच्यापैकी कोणाचा काय इंटरेस्ट आहे मला माहीत नाही, पण जे लोक इंजिनियर किंवा काही या क्षेत्रात जाण्याच्यासाठी उत्सुक असतील तर ते ते म्हणा किंवा आपल्या पूर्ण शाळेची जे एक व्हिजिट आपण ठेवू सर. तिथे बुडखंड पाट्याला आमचा कॅम्प आहे, पस्तीस एकरमध्ये कॅम्प आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारची मशिनरी तुम्हाला पाहायला मिळेल. जसं जे सी बी असतो आपल्याकडे, जे सी बी पोकलॅन मशीन येतं, पो पोकलॅन असेल, हायवा असतील, ग्रेडर ग्रेडर म्हणून मशीन येतं. अशा सगळ्यांची आपण एक व्हिजिट ठेवू पाहायची. तुम्हाला रस्त्याबद्दल काही प्रश्न असतील, जसं आता हा छोटा रस्ता जो आहे तुमच्या या चौकातून खाली येतो, तो रस्ता कोणत्या डिपार्टमेंटचा आहे, तो राजूर वालूर जो रोड आहे तो कोणत्या डिपार्टमेंटचा आहे, किंवा जालना जालना जिंतूर रस्ता कोणत्या डिपार्टमेंटचा आहे, हे सगळं सविस्तर मी तुम्हाला एक दिवशी शाळेत येईल त्यावेळी तुम्हाला सगळं मार्गदर्शन करेल. जसे शिवरस्ते कोणत्या डिपार्टमेंटच्या हद्दीत असतात, पानंद रस्ते कोणाला म्हणतात, या सगळ्या रस्त्यांची ओळख, त्यांच्या ड्रॉइंग, त्यांचे फोटो वगैरे असं सगळं आपण एक दिवशी एक वर्कशॉप ठेवू. म्हणजे तुम्हाला ते तो रस्ता पाहिल्यावर समजायला हवं की हा या डिपार्टमेंटचा असेल, त्या डिपार्टमेंटचा असेल, मग त्याची देखभाल दुरुस्ती कोण करतं, अशा बऱ्याच गोष्टी असतात. ते प्रशासकीय भाग येतो, तो आज नाही उद्या तुम्हाला कधी ना कधी पाहायला मिळेलच.
जेव्हा तुम्ही मोठे व्हाल त्या गोष्टी आपण तुम्हाला आता सोप्या करून सांगू. परत साईन बोर्ड असतात ना ते थांबा,
हं.
पुढे जा, ते सिग्नल्स असतात मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, तर त्याचंही आपण प्रात्यक्षिक घेऊ इथे की रेड सिग्नल असला तर काय करायचं, येलो असला तर थांबायचं, ग्रीन झाला तर मग निघायचं, असं सगळं तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवू आपण एक दिवशी. त्यासाठी आपण ड्रॉइंग्स वगैरे सगळं आणू. म्हणजे तुम्ही पायी चालत असताना किंवा गाडीवर जात असताना जे बोर्ड असतात ना, ते पाहिले का, साईन बोर्ड म्हणतात त्याला, असे फलक असतात, त्याच्यावर चित्र असतं, थांबा, निघा, जा, असं हे सगळं आपण प्रात्यक्षिक करू एक दिवशी. एक पूर्ण रविवार घेऊ सर यांचा.
चालेल चालेल.
त्या त्यासाठी सगळं जे सामग्री वगैरे लागेल सगळं आपण आणू. गाडी असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, फोर व्हीलरला काय नियम अटी शर्ती असतात, टू व्हीलरला काय असतात, हे सगळे आपण एक दिवशी प्रॅक्टिकल घेऊ सगळे. कारण तुम्ही भविष्यात सगळे लोक टू व्हीलर फोर व्हीलर शंभर टक्के चालवणार. आजकाल मुलं मुली मुली चालवायला लागलेल्या आहेत. आपल्याकडे इथे मला चित्र दिसत नाही, पण आमच्या शहरामध्ये म्हणजे शहरातल्या जळगाव शहरातल्या खास करून साठ टक्के मुली किंवा त्यांना हा त्या गाड्या चालवतात.
व्हेकलनं जातात. नाही, आम्ही पण जाऊ ना आता, आहे की नाही रे? गाड्या घ्यायच्या का नाही आपण?
माझ्याकडे बसणार जळगाव.
का बैलगाड्या साठाच?
बैलगाड्या साठा.
नाही ना? गाड्या म्हणजे बैलगाड्या साठा नाही म्हणालो मी. स्कूटी वगैरे घेणार ना का नको?
नको.
नको ना? होय बंटी, घेणार नसेल तर उगाचच कशाला, आहे की नाही? साहेब साहेब म्हणाले की तुमचे पोरं भविष्यात गाड्या घेणार आहेत, गाड्यावर फिरणार आहेत, म्हणून ते म्हणले चला आपण पोरांना भेटायला जाऊ, आहे की नाही?
आपण अजिंठा गेलेत का सर?
अजिंठ्याला.